हॅलो फ्रेंड्स, आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली प्रतिमाजवळ बोलत बसलेली असते. तेव्हा ती प्रतिमाला सांगते की प्रतिमा आत्या, पूर्णा आजींनी तुम्हाला गणपतीची प्रतिष्ठापना करायला सांगितली आहे. मित्रांनो, लगेच प्रतिमा घाबरते. मग सायली तिला बघून म्हणते, प्रतिमा आत्या, अर्थातच तुम्हाला चालणार असेल तर. पूर्णाजी म्हणत होत्या तुम्ही इथे असताना तुम्ही तिघे म्हणजेच तुम्ही, तन्वी आणि रविराज काका मिळून गणपतीची प्रतिष्ठापना करत होता. प्रतिमा आत्या, मला माहीत आहे तुम्हाला तुमचं लग्न, संसार हे काहीही आठवत नाही. एव्हाना तुमचा आमच्यावर विश्वास बसला असेल. प्रतिमा आत्या, या घरातील माणसं खोटं बोलत नाहीत. त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि रविराज काकांच्या डोळ्यातील प्रेम तुम्हाला दिसतच असेल. ते तुमचा किती विचार करतात, तुमच्या भावनांचा आदर करतात, त्यामुळे ते काहीच बोलत नाहीत. मग तुम्हीही त्यांचा थोडा विचार करा ना. मित्रांनो, प्रतिमा शांतच बसलेली असते. तेव्हा सायली म्हणते, बरं ठीक आहे, रविराज काकांसाठी नाही, निदान बाप्पांसाठी तर तुम्ही उद्या प्रतिष्ठापना कराल का प्रतिमा आत्या? मित्रांनो, आता प्रतिमा विचारच करत असते. आता इकडे प्रिया, नागराज, महिपत आणि साक्षी बोलत असतात. तेव्हा प्रिया म्हणते, उद्या गणपती प्रतिष्ठापनेच्या वेळी तिथे सायली असता कामा नये, नाहीतर नेहमीप्रमाणे फासे उलटे पडतील. प्रतिमाला जाणवलं तर सायली तिचीच मुलगी आहे ते. हो, पण मी हे होऊच देणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो, काय करणार आहेस तू? तेव्हा प्रिया म्हणते, त्या सायलीला झोपेच्या गोळ्या खायला घालणार आहे. म्हणजे ती पूजेच्या वेळी तिथे येणारच नाही आणि प्रतिमाही येणार नाही. हे ऐकून साक्षी म्हणते, हो मस्त प्लॅन आहे गं. त्या रस्त्यावरच्या क्राईम नॉवेल्स वाचतीस की काय? तेव्हा प्रिया रागाने म्हणते, हो, तुमच्या महागात पडणाऱ्या प्लॅनपेक्षा माझ्या स्वस्तातल्या नॉवेल्स परवडल्या, त्यांचा काहीतरी उपयोग होतो. तेव्हा महिपत म्हणतो, बरं तुझ्या इयत्ता तिसरीतल्या आयडियाचं काय होतं ते बघूयात. तेव्हा नागराज म्हणतो, जर प्रतिमा नाही आली पूजेसाठी तर मानलं तुला प्रिया. तेव्हा मग मलाही वैताग आलाय, सारखं भीती वाटत असते प्रतिमाला काही आठवलं तर. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो आणि आता बघा माझं शिका जरा, बघा मी कसा प्लॅन केला आहे, शिका माझ्याकडून काहीतरी. मित्रांनो, आता प्रियाचा हा कॉन्फिडन्स बघून महिपत आणि साक्षीला खूपच राग येतो. ते प्रियाकडे खूप रागाने बघत असतात. तेव्हा प्रिया मात्र लगेच घाबरते आणि पर्स घेऊन तिथून पळ काढते.
आता इकडे रात्री सर्वजण जेवणानंतर गप्पा मारत बसलेले असतात. प्रतापराव म्हणतात, कल्पना, कटाची आमटी एकदम मस्त झाली होती. तेव्हा लगेच चैतन्य म्हणतो, हो एकदम फर्स्ट क्लास. मी तर 3 दिवसांचं जेवलोय. आता उद्यापासून फक्त उपवासाचे पदार्थ खायला मोकळा. तेव्हा सगळे हसतात आणि अस्मिता म्हणते, ए उपवासाचे पदार्थ फक्त आमच्यासाठी बनणार आहेत हां. विमल, माझ्यासाठी उद्या साबुदाणे वडे कर. मग लगेच पूर्णाजी म्हणतात, अरे आत्ताच आपण जेवून आलोय ना आणि परत जेवणाचा विषय. आणि अस्मिता, गणेश चतुर्थीला कोणी साबुदाणे वडे खातं का गं? मग सगळे अस्मिताला हसतात. तेव्हा कल्पना म्हणते, बघा ना पूर्णाई, ज्यांचे उपवास नाहीत ना तेच उपवासाचे पदार्थ खायला पुढे. तेव्हा सगळेच हसतात. प्रतिमाही तिथेच बसलेली असते. सायलीही खूप खुश असते. तेव्हा अश्विन अर्जुनला म्हणतो, दादा, परवा सायली वहिनीला फॉलोअपसाठी डॉक्टर साठेंकडे घेऊन जायचं आहे, लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आहे ना रे. तेव्हा चैतन्य लगेच म्हणतो, अश्विन, हा काय प्रश्न आहे? अर्जुन एक वेळ त्याचं नाव, त्याचं प्रोफेशन विसरेल, पण सायली वहिनीबाबत काहीही विसरणार नाही. तर मित्रांनो, सगळेच अर्जुनवर हसत असतात. सायली मात्र अर्जुनकडे बघते. तेव्हा अश्विनही म्हणतो, हो हो एकदम खरं आहे हे. मित्रांनो, प्रतिमाही खुश असते, तीही हसत असते. आता ही प्रिया लगेच म्हणते, आज खरंच किती मस्त झालं ना जेवण, पण एका पदार्थाशिवाय जेवण पूर्णच झालं नाही असं वाटतंय. तेव्हा मग अस्मिता म्हणते, अगं आईस्क्रीम ना, मला वाटलंच होतं तन्वी तू हेच म्हणणार. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, अस्मिता अगं आईस्क्रीम नाही, मसाले दूध. मी ना सगळ्यांसाठी मसाले दूध बनवून आणते, म्हणजे कसं सगळ्यांना शांत झोप लागेल आणि उद्या पूजेसाठी सगळेच फ्रेश असतील. मित्रांनो, प्रियाच्या बोलण्याचं सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा रविराज सर म्हणतात, अरे एक मिनिट थांब, काय म्हणालीस तू? तन्वी, तू स्वतः किचनमध्ये जाणार आणि स्वतः तू मसाले दूध बनवणार? मला तरी आश्चर्यच वाटतंय. चैतन्य, मला चिमटा काढ. तर लगेच चैतन्य चिमटा काढतो. तेव्हा रविराज सर म्हणतात, अरे मी स्वप्नात आहे की काय हे बघतोय. तेव्हा लगेच सगळेच हसतात. मग प्रिया म्हणते, काय हो बाबा, मस्करी कसली करताय माझी? मी आणते सगळ्यांसाठी मसाले दूध बनवून. तेव्हा विमल म्हणते, मी येते ताई मदतीला. तर लगेच रागाने प्रिया म्हणते, काही गरज नाही, मी आणते स्वतः. मित्रांनो, प्रिया किचनमध्ये जाते तेव्हा सगळे गप्पा मारत बसलेले असतात. प्रिया किचनमध्ये मसाले दूध बनवण्यासाठी काही गोष्टी शोधत असते, तिला काहीच सापडत नसतं. इतक्यात तिथे सायली येते आणि सायली तिला फ्रीजमधील दूध काढून देते आणि मसाले दूध बनवण्यासाठी काही साहित्य लागतं तेही देते. तेव्हा प्रिया तिच्या हातातून रागाने ते हिसकावून घेते आणि सायलीकडे रागाने बघते. नंतर सायली बाहेर जाऊन बसते. तेव्हा प्रिया लगेच मसाले दूध बनवते आणि सायलीच्या ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्यांची पावडर मिक्स करते आणि व्यवस्थित ढवळून घेते. नंतर प्रिया दुधाचे ग्लास भरून बाहेर घेऊन येते. प्रिया दुधाच्या ग्लासचा ट्रे विमलकडे देते आणि स्वतः दुधाचे ग्लास सगळ्यांना देते. प्रियाने बनवलेल्या मसाले दुधाची टेस्ट सगळे बघत असतात. तेव्हा अस्मिता म्हणते, वा वा, किती छान मसाले दूध बनवलं आहे तन्वी रविराज किल्लेदार. तेव्हा रविराज सर म्हणतात, हो, माझ्या मुलीने बनवलेलं मसाले दूध माझ्यासाठी तर अमृतच आहे. नंतर प्रिया प्रतिमाला म्हणते, आई, मी माझ्या स्वतःच्या हाताने मसाले दूध बनवलं आहे, तू घेणार का? तेव्हा प्रतिमाही दुधाचा ग्लास घेते. मग रविराजही खुश होतात. मग प्रिया दोन दुधाचे ग्लास तिच्या हातात घेते आणि राहिलेला ग्लास विमलला घ्यायला सांगते. तेव्हा प्रिया सायलीला म्हणते, सायली, गरम गरम मसाले दूध पे, तुला बरं वाटेल. तेव्हा सायलीही प्रियाच्या हातातून दुधाचा ग्लास घेते. आता सगळेच प्रियाने बनवलेले मसाले दूध पित असतात आणि गप्पाही मारत असतात. प्रिया सायलीला म्हणते, सायली पी ना गरम गरम, छान लागेल. तेव्हा सायलीही दूध प्यायला घेते. हे बघून प्रिया खूपच खुश होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण गणपतीच्या पूजेच्या तयारीमध्ये असतात. प्रत्येकजण काही ना काही काम करत असतं, पण अस्मिता मात्र निवांत मोबाईल बघत बसलेली असते. तेव्हा कल्पना पूर्णाजींजवळ येते आणि म्हणते, पूर्णाई, तुमच्या वाती वळून झाल्यात का? तेव्हा पूर्णाजी अस्मिताकडे बघून म्हणतात, हो गं बाई, तुझा कणकेचा गोळा इथे बसलाय ना, त्याने जरा मदत केली तर अजून वळून होतील. मग अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताई, फोन बाजूला ठेव ना, आज गणपती येत आहेत ना, थोडी मदत कर. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, हो केली की मदत, पूर्णाजीला वाती बनवण्यासाठी कापूस मीच आणून दिला आहे. मित्रांनो, हे ऐकून आता चैतन्य, अश्विन आणि अर्जुन खूपच हसतात. अस्मिताची खूपच चेष्टा करत असतात. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं अस्मिताई, केवढी मदत केलीस तू, thank you हां, आणि आता पुढच्या वर्षीपर्यंत काही मदत नाही केलीस तरी चालेल. मित्रांनो, मग तर सगळेच अस्मितावर हसतात. आता पूर्णाजी अर्जुनला विचारतात, अरे सायली कुठं आहे, आली नाही अजून? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ती तयार होते, येईलच इतक्यात. तेव्हा अस्मिता म्हणते, काही नाही, घरातील कामे टाळण्यासाठी मुद्दाम करते ती. मग कल्पना म्हणते, अगं ती सायली आहे, अस्मिता नाही. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर आता सगळेच अस्मितावर खूपच हसत असतात. पुन्हा तिची चेष्टा केलेली असते.
नंतर पूर्णाजी रविराजना म्हणतात, अहो तन्वी कुठं आहे, आली नाही अजून? तेव्हा रविराज म्हणतात, ती काही लवकर यायची नाही, तिचा तो नट्टापट्टा सुरू आहे ना. मग हे ऐकून चैतन्य म्हणतो, अनंत चतुर्दशीपर्यंत येईल ना? मग रविराज म्हणतात, हो तशी आशा आहे. मग तर सगळेच प्रियालाही हसत असतात. मित्रांनो, घरातील वातावरण एकदम प्रसन्न असतं तेव्हा सगळेच खूपच खुश असतात. मित्रांनो, आता इकडे नागराज झोपलेला असतो तेव्हा सुमन त्याला उठवत असते. सुभेदारांच्या घरी गणपती प्रतिष्ठापनेसाठी जायचं आहे ना, उठा, तुम्हाला एकट्याला जायचं आहे. मी माझ्या दादाकडे जाणार आहे. गौरी विसर्जनपर्यंत वहिनीला एकटीलाच सगळं करावं लागतं, तिच्या मदतीसाठी मी जाणार आहे. तेव्हा नागराज उठून बसतो. सुमन म्हणते, अहो तिथे गेल्यावर पूर्णाजींना माफ करायला सांगा हां, मला दादाकडे जावं लागतंय ना. तेव्हा नागराज म्हणतो, सांगेन गं, तू माझ्यासाठी कॉफी घेऊन ये जा आधी. मग सुमन बाहेर जाते तेव्हा नागराज स्वतःशीच म्हणतो, पूर्णाजी गेली खड्ड्यात. तिकडे प्रिया काय दिवे लावते काय माहीत. ती सायलीला झोपेच्या गोळ्या घालणार आहे. सायली मेली बिली तर काय करायचं, सगळं मला निस्तरायला लागणार आहे. मित्रांनो, आता इकडे सुभेदारांच्या घरी गणपतीसाठी मस्त तयारी सुरू असताना सायली जिन्यावरून येत असते आणि बरोबर अर्जुनचं लक्ष तिच्याकडे जातं. त्यावेळी तो तिच्याकडे बघतच बसतो. तेव्हा सगळेच सायली आल्यानंतर सायलीकडे बघतात. पूर्णाजींनाही सायलीचं खूप कौतुक वाटतं. सायलीलाही समजलेलं असतं की अर्जुन तिच्याकडे बघतो आहे ते. तेव्हा सायली खाली येते. अर्जुनकडे बघून अश्विन आणि चैतन्य त्याला चिडवायला सुरुवात करतात. चैतन्य अर्जुनच्या जवळ जातो आणि म्हणतो, अर्जुन सुभेदार, आत्ताच तुमची विकेट पडली का? आत्ता तर गणपती सुरू झाले आहेत. तेव्हा अर्जुन लगेच इकडे बघतो आणि हसतो. चैतन्य म्हणतो, गणपती अजून 10 दिवस आहेत, असाच बघत राहणार आहेस का? सायलीला बघून पूर्णाजी विचारतात, सायली तब्येत कशी आहे? तेव्हा सायली म्हणते, एकदम ठीक आहे आता मी. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत असतात. कल्पना अस्मिताला म्हणते, अस्मिता त्या ताटामध्ये जी फुलं ठेवलेत ती जरा वेगळी वेगळी करून ठेव. तेव्हा लगेच अस्मिता तोंड पाडून बसते. मग विमल फुलांचे ताट अस्मिताला द्यायला जाते तेव्हा सायली म्हणते, इकडे द्या मी करते. तेव्हा लगेच अस्मिता खुश होते आणि सायलीला तूच कर असं म्हणते. तेव्हा कल्पना अस्मितावर चिडते आणि सायलीला म्हणते, सायली तुला काय सांगितलं आहे मी, तू फक्त आज एकच काम करायचं आहेस, प्रतिमाला तिच्या रूममधून बाहेर घेऊन यायचं आहे. मग कल्पना विमलला ते फुलांचं ताट अस्मिताकडे द्यायला सांगते. तेव्हा विमल ते फुलांचं ताट अस्मिताकडे देते. मग पूर्णाजी म्हणतात, या घरातील लोकांना जरा सायलीशिवाय काम करण्याची सवय लागू दे.
नाहीतर प्रत्येकजण सायली हे दे, सायली ते दे. मित्रांनो, आता अस्मिताला राग येतो. कल्पना मात्र हसते. तेवढ्यात लगेच प्रतापराव येतात आणि म्हणतात, सायली अगं ते पाट कुठं ठेवले आहेत? आता लगेच सगळेच प्रतापरावांना हसतात. त्यांना काय झालं ते काहीच कळत नाही. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अरे हसायला काय झालंय? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अरे बघतोयस काय असं, शोध जा जा तुझं तू. तेव्हा प्रतापराव म्हणतात, हो बरं ठीक आहे. मित्रांनो, आता सायली पूर्णाजी आणि कल्पनाला म्हणते, घरातील सगळेच गणपती बाप्पांच्या आगमनाच्या तयारीत आहे. मलाही काहीतरी करू दे ना, मी आता बरी आहे आणि नुसतं बसून राहिलं की मला अजून आणखीन आजारी पडल्यासारखं वाटतंय. तेव्हा अर्जुन तिला सांगत असतो. इतक्यात ती म्हणते, आता मी कुणाचंही ऐकणार नाही. अहो बाप्पा येणार आहेत, सगळ्यांनी कसा हसऱ्या चेहऱ्याने असायला हवं ना, मग मी अशी एकटी बसून नाही राहणार. पूर्णाई आणि कल्पना सायलीकडे बघत असतात. इतक्यात प्रतापराव तिथे येतात आणि ते पाट कुठं आहे असं सायलीला खुणावून विचारत असतात. सायलीही खुणावूनच सांगत असते पाट कुठे ठेवले आहे ते. तेव्हा प्रतापराव जातात आणि पाट घेऊन येतात आणि म्हणतात, मला पाट सापडले हां. तेव्हा रविराज म्हणतात, सापडला का, छान, चला आता त्यातील एक पाट घ्या, आपण गणपती बाप्पांना आणायला जाऊयात. मग प्रतापराव म्हणतात, हो हो चला ठीक आहे. तेव्हा अस्मिता विचारते, रविराज काका तन्वी का आली नाही अजून? तेव्हा रविराज सर म्हणतात, हो अपेक्षेपेक्षा जास्तच वेळ झाला ना. मग अस्मिता म्हणते, हो मी आवरून आले त्यावेळी ती झोपलीच होती अजून. तेव्हा सगळेच तन्वी आली नाही म्हणून विचारत असतात. तेव्हा विमल म्हणते, हो मीही मघाशी कॉफी घेऊन गेले होते तेव्हा त्या अजून झोपल्याच होत्या, म्हणून मी तशीच बाहेर आले. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज तुम्ही तन्वीला सांगितलं आहे का पूजेला बसायचं आहे ते? तेव्हा रविराज म्हणतात, हो सांगितलं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात, आज सणाचा दिवस आहे हे तर तिला माहीत आहे का? कमालच आहे ह्या तन्वीची. मित्रांनो, आता रविराज सर थोडेसे नाराज होतात. तेव्हा कल्पना म्हणते, खरंच कमाल आहे भाऊजी तन्वीची, सायलीला बरं नसतानाही ती कामाला सुद्धा लागली. तेव्हा अर्जुन लगेच म्हणतो, अस्मिताई तू बघून ये तन्वी तयार झाली आहे का ते, तोपर्यंत आम्ही गणपती बाप्पांना घेऊन येतो. अस्मिता म्हणते, हो हो ठीक आहे. मग सगळेच गणपती बाप्पांना आणण्यासाठी बाहेर जाताना गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात. घरातील सर्व पुरुष मंडळी गणपती बाप्पांना आणण्यासाठी बाहेर जातात. घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण असतं. सायलीही खूप खुश असते. आता मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये गणपती बाप्पांच्या पूजेसाठी प्रतिष्ठापनेसाठी सगळेच तन्वीची वाट बघत असतात. अजूनही तन्वी आली नाही म्हणून सगळे खूप चिडलेले असतात.
गुरुजी पूजा सुरू करण्यासाठी सांगतात तेव्हा तन्वी आली नाही म्हणून पूर्णाजी म्हणतात, तन्वी आली नाही म्हणून पूजा होणार नाही असं नाही. त्यावेळी त्या सायलीजवळ जातात आणि म्हणतात, रविराज आणि प्रतिमासाठी तू त्यांच्या मुलगीसारखीच आहेस सायली, त्यांच्यासोबत तू आज गणपतीची प्रतिष्ठापनेची पूजा करून घे. मित्रांनो, तेव्हा सायली खुश होते आणि नंतर रविराज, प्रतिमा आणि सायली मिळून गणपतीची पूजा करून घेतात. तिघे मिळून आरतीही करतात. आरतीचा आवाज ऐकून प्रिया हळूच बाहेर बघते तर सायली तिच्या खऱ्या आई-बाबांबरोबर गणपतीची पूजा करत असते. हे बघून त्या प्रियाला तर खूपच मोठा धक्का बसतो, ती खूप घाबरते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये बघूयात अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.